Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ पाचवा विस्तार सूत्रे शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण पाहणार आहोत या पाठातील शेवटचा सराव संच, सराव संच 5.4. तर यामध्ये सुद्धा आपल्याला दोन प्रश्न आहेत. पहिल्या प्रश्नामध्ये 4 प्रश्न आहेत आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये 3 प्रश्न इथे दिलेले आहेत. तर 5.4 मधील उदाहरणे सोडवत असताना आपण या सूत्राचा वापर करणार आहोत. कंसामध्ये a अधिक b अधिक c कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक b वर्ग अधिक c वर्ग अधिक 2ab अधिक 2bc अधिक 2ac हे सूत्र आपण आज वापरणार आहोत. तर 5.4 मधील पहिलं उदाहरण आहे कंसामध्ये 2p अधिक q अधिक 5 कंसाचा वर्ग. तर ते a बरोबर काय आहे 2p, b बरोबर काय आहे q आणि c बरोबर काय आहे 5. तर ते सूत्र लिहून घेऊयात आपण. काय आहे सूत्र आपलं? A अधिक b अधिक c कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक b वर्ग अधिक c वर्ग अधिक 2ab अधिक 2bc अधिक 2ac. आता या सूत्रामध्ये आपण हे किमती ठेवूयात आणि हे सोडवूयात. तर a काय आपला 2p आहे म्हणून ते काय होईल 2pचा वर्ग अधिक p काय आपला q म्हणून ते काय होईल qचा वर्ग अधिक c काय आहे 5, 5चा वर्ग अधिक 2 गुणिले 2p गुणिले q, a आणि b च्या किमती आपण ते लिहिलेल्या आहेत, अधिक 2 गुणिले b काय आपला q गुणिले c काय आहे 5 अधिक 2 गुणिले 2p गुणिले 5 बरोबर. तर काय होईल 2चा वर्ग काय आहे 4, 4p वर्ग अधिक q वर्ग अधिक 25, 5चा वर्ग 25 अधिक 2 गुणिले 2 4 p q अधिक हा एक ग्रुप आहे, हा एक ग्रुप आहे आणि हा एक ग्रुप आहे. यानंतर 2 गुणिले 5 काय होईल 10 गुणिले q 10 q अधिक 2 गुणिले 2 4, 4 गुणिले 5 20, 20 p बरोबर काय होईल 4pचा वर्ग अधिक qचा वर्ग अधिक 4pq अधिक 10q अधिक 20p अधिक 25. तर पहिल्या उदाहरणाचं आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे कंसामध्ये m अधिक 2n अधिक 3r कंसाचा वर्ग. A काय आपला m आहे, b 2n आणि c काय आहे 3r. यानंतर आपण ते सूत्र लिहून घेतलेलं आहे. त्या सूत्रामध्ये किमती ठेवूयात. काय होईल a चा वर्ग म्हणजेच काय m चा वर्ग अधिक 2 एनचा वर्ग अधिक 3 आरचा वर्ग अधिक 2 गुणिले यम गुणिले 2 एन अधिक 2 गुणिले 2 एन गुणिले 3 आर अधिक 2 गुणिले यम गुणिले 3 आर बरोबर काय होईल? यमचा वर्ग यम वर्ग अधिक 2चा वर्ग 4 एन वर्ग अधिक 3चा वर्ग 9 आर वर्ग अधिक 2 गुणिले 2 काय होईल? 4 यम एन अधिक बेदुनी 4, 4 त्रिकम 12 एन आर अधिक 3 दुनी 6 एम आर. तर दुसरं उदाहरण सुद्धा इथं आपलं सोडवून झालेलं आहे. दुसऱ्या उदाहरणाचं इथं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. ते सोपं आहे पहा, आपण तर काय केलं, सूत्र लिहिलेलं आहे, त्या सूत्रामध्ये इथे किमती ठेवल्या आणि उदाहरण सोडवलेलं आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे कंसामध्ये 3x अधिक 4y वजा 5p कंसाचा वर्ग. ए काय आपला 3x, बी काय आहे 4y आणि सी काय आहे वजा 5p. इथे वजा चिन्ह आहे त्यामुळे आपण त्या वजा चिन्ह घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण सूत्र लिहिलेले आहे. आता सूत्रामध्ये किमती ठेवूयात, म्हणजेच काय होईल 3x चा वर्ग अधिक 4y चा वर्ग अधिक वजा 5p चा वर्ग अधिक 2 गुणिले 3x गुणिले 4y अधिक 2 गुणिले 4y गुणिले वजा 5p अधिक 2 गुणिले 3x गुणिले वजा 5p बरोबर काय होईल? आता इथे 3चा वर्ग काय आहे 9x वर्ग अधिक 4चा वर्ग काय आहे 16 y वर्ग. आता इथे काय होईल अधिक चिन्ह आहे असेल की वजा 5चा वर्ग म्हणजेच काय वजा 5 गुणिले वजा 5. गुणाकारामध्ये दोन्हींना जर वजा चिन्ह असेल तर काय होतं, तो गुणाकार धन मिळतो आपल्याला, म्हणून काय होईल अधिक चिन्ह येईल आणि 5चा वर्ग 25p चा वर्ग अधिक. तर इथे सुद्धा हे 3 ग्रुप आहेत, या तिन्ही ग्रुपना आपण सोडवूया. 3 दुनी 6 साइन चौक काय होईल 24 किंवा 4 त्रिकम 12, 12 दोन 24 एक्स वाय. यानंतर आता इथे अधिक आहे इथे वजा आहे, त्यामुळे ते चिन्ह काय येईल वजाच येईल. 5 चौक 20, 20 दुनी 40 किंवा 4 दुनी 8, 8 पंचे 40 पी वाय. आता इथे सुद्धा काय होईल अधिक वजा वजा होईल, 5 त्रिक 15, 15 दुनी 30 पी एक्स.
तर तिसरं देखील उदाहरण आपलं सोडवून झालेलं आहे, उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. इथे थोडंसं किचकट तुम्हाला वाटत असेल तर पाहू शकताय. तर वजा 5 आहे, 2 गुणिले 3x गुणिले वजा 5 आहे. तर तिसरं सुद्धा उदाहरणाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे 7m वजा 3n वजा 4k कंसाचा वर्ग. ए बरोबर 7m, बी बरोबर वजा 3n आणि सी बरोबर वजा 4k. तर सूत्र इथं आपण सूत्र लिहिलेलं आहे. सूत्र काय आपलं? ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 2ab अधिक 2bc अधिक 2ac. हे सूत्र आपण इथे लिहून घेतलेलं आहे. तर सूत्रात या किमती ठेवूयात आणि उदाहरण सोडवूयात. बरोबर काय होईल आता इथे? 7m चा वर्ग अधिक कंसामध्ये वजा 3n चा वर्ग अधिक वजा 4k चा वर्ग अधिक 2 गुणिले 7m गुणिले वजा 3n अधिक 2 गुणिले वजा 3n गुणिले वजा 4k अधिक काय होईल? 2 गुणिले 7m गुणिले कंसामध्ये काय होईल? वजा 4k बरोबर. तर 7चा वर्ग काय आहे? 49 m वर्ग अधिक 3चा वर्ग काय आहे? 9 n वर्ग. कारण गुणाकार करताना वजाचं काय होतं? धनचिन्ह आपल्याला मिळतं, हा नियम आपल्याला माहिती आहे. यानंतर अधिक 4चा वर्ग 16k वर्ग. यानंतर आता इथे काय होईल? अधिक वजा वजा होईल. 7 दुनी 14, 14 त्रिक 42 m n. नंतर काय होईल? इथे वजा वजा चिन्ह असल्यामुळे ते अधिक होईल. 4 त्रिक 12, 12 दुनी 24 n k n. यानंतर पुन्हा इथे अधिक वजा वजा होतील. 7 दुनी 14, 14 चौक 56 k m. तर अशा प्रकारे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. प्रश्न 1 मधील पहिले 4 प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत. सरावसंच 5.4 मधील पहिला प्रश्न आपला सोडवून झालेला आहे. आता आपण दुसरा प्रश्न पाहूयात. काय आहे दुसरा प्रश्न? तर सरळ रूप द्या. यामध्ये आपल्याला 3 प्रश्न दिलेले आहेत. तर इथे सुद्धा आपण ते सूत्र वापरणार आहोत आणि उदाहरणे सोडवणार आहोत. तर प्रश्न 2 मधील पहिलं उदाहरण आहे कंसामध्ये x वजा 2y अधिक 3 कंसाचा वर्ग अधिक दुसऱ्या कंसामध्ये x अधिक 2y वजा 3 कंसाचा वर्ग. तर या पहिल्या कंसामधील a ची किंमत काय आहे? x, b ची किंमत काय आहे? वजा 2y आणि c ची किंमत काय आहे? 3. दुसऱ्या कंसामध्ये काय आहे? A बरोबर आपला x आहे, b बरोबर काय आहे? 2y आणि c ची किंमत काय आहे? वजा 3. इथे सुद्धा आपण कंसामध्ये a अधिक b अधिक c कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक b वर्ग अधिक c वर्ग अधिक 2ab अधिक 2bc अधिक 2ac हे सूत्र वापरणार आहोत. या दोन्ही कंसांना आपण हे सूत्र वापरणार आहोत आणि याला सरळ रूप देणार आहोत.
चला तर मग आता काय करूयात, या उदाहरणातील ज्या किमती आहेत त्या सूत्रामध्ये ठेवूयात आणि आपण सोडवूयात. म्हणून काय होईल, बरोबर चिन्ह देऊयात. एचा वर्ग म्हणजेच काय, एक्सचा वर्ग अधिक बी काय आपला वजा 2y, म्हणून 2yचा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक 2 गुणिले एक्स गुणिले वजा 2y अधिक 2 गुणिले वजा 2y गुणिले 3 अधिक 2 गुणिले काय होईल, ए किती आहे आपला एक्स गुणिले सी किती आहे 3. तर हा पहिला कंस आपण इथे सूत्रामध्ये ठेवण्याची किमती लिहिलेली आहेत. आता अधिक हा दुसरा कंस लिहूयात, दुसऱ्या कंसाच्या किमती या सूत्रामध्ये ठेवूयात. पुन्हा काय होईल, एक म्हणजे काय आपला इथं एक्स आहे, म्हणून इथं सुद्धा काय होईल एक्स वर्ग अधिक बी काय आहे 2y, म्हणून 2yचा वर्ग अधिक सी आपला काय आहे वजा 3, म्हणून वजा 3चा वर्ग अधिक 2 गुणिले एक्स गुणिले 2y अधिक 2 गुणिले 2y गुणिले वजा 3 अधिक 2 गुणिले एक्स गुणिले वजा 3, 2ac x वजा 3. ठीक आहे, बरोबर. तर काय केलं लक्षात आलं ना तुमच्या, आपण काय केलेलं आहे, त्या पहिल्या कंसामधील ए बी सीच्या किमती ते लिहून घेतलेल्या आहेत. यानंतर दुसऱ्या कंसामधील सुद्धा ए बी सीच्या किमती ते लिहिलेल्या आहेत. यानंतर आपण सूत्र लिहिलेले आहे आणि पहिल्या कंसातील किमती सूत्रामध्ये इथे ठेवलेल्या आहेत. यानंतर दुसऱ्या कंसातील किमती सूत्रामध्ये इथे आपण या ठेवलेल्या आहेत. आता सोडवूयात. एक्सचा वर्ग काय होईल, एक्स वर्ग अधिक 2चा वर्ग काय होईल, वजा 2y आहे, वजा 2 गुणिले वजा 2 काय मिळेल आपल्याला, 2चा वर्ग 4 आहे आणि वजा वजा चिन्हाचं काय होईल गुणाकारामध्ये अधिक होतं, म्हणून ते काय होईल 4y वर्ग अधिक 3चा वर्ग काय आहे 9 अधिक 2 गुणिले एक्स गुणिले वजा 2y. आता इथे काय होईल, ते अधिक चिन्ह येणार नाही, ते वजा चिन्ह येईल आणि अधिक आणि वजा वजा होईल आणि 2 गुणिले 2 4 एक्स वाय. तर इथे सुद्धा काय होईल तसंच होईल, अधिक वजा वजा होईल, 2 गुणिले 2 4, 4 त्रिकम 12 वाय अधिक 3 दुनी 6 एक्स.
यानंतर हे अधिक चिन्ह आहे तसं घेऊया. इथे सुद्धा काय होईल? एक्स वर्ग अधिक 2चा वर्ग 4 वाय वर्ग अधिक 3चा वर्ग 9. आता इथे अधिक चिन्ह आहे तसं येईल, 2 गुणिले 2 4 एक्स वाय. नंतर इथे अधिक वजा वजा होतील, 2 बे 2 4, 4 त्रिकम 12 वाय. नंतर इथे सुद्धा अधिक वजा वजा होईल, 3 दुनी 6 एक्स बरोबर काय होईल आता इथे याचा आपण हा कंस काढून टाकूयात आणि पूर्ण बहुपदी एकत्र लिहूयात. एक्स वर्ग अधिक 4 वाय वर्ग अधिक 9 वजा 4 एक्स वाय वजा 12 वाय अधिक 6 एक्स अधिक एक्स वर्ग ही सुद्धा बहुपदी आपण ते सोबतच लिहितोय, अधिक 4 वाय वर्ग अधिक 9 अधिक 4 एक्स वाय वजा 12 वाय वजा 6 एक्स. इथे अधिक चिन्ह असल्यामुळे कंसामध्ये काय होईल? अधिक वजा वजा असेल, अधिक वजा वजा, म्हणजे आपल्याला आहे तसेच मिळेल. बरोबर समान चले असणारे पदे एकत्र लिहूयात, म्हणून काय होईल? एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग अधिक 4 वाय वर्ग अधिक 4 वाय वर्ग अधिक 9 अधिक 9 वजा 4 एक्स वाय अधिक 4 एक्स वाय वजा 12 वाय वजा 12 वाय अधिक 6 एक्स वजा 6 एक्स बरोबर. आता एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग काय होईल? 2 एक्स वर्ग अधिक 4 आणि 4 काय होतील? 8 वाय वर्ग अधिक 9 अधिक 9 काय होतील? 18. यानंतर वजा 4 एक्स वायला अधिक 4 एक्स निघून जातील. आता वजा 12 वाय वजा 12 वाय यांची काय होईल? बेरीज होईल आणि चिन्ह समान द्यायचं, म्हणजे वजा असं चिन्ह येईल आणि 24 वाय. यानंतर हे 6 एक्स अधिक 6 एक्स आणि वजा 6 एक्स एकमेकांना निघून जातील. म्हणून दिलेल्या बहुपदीचे सरळ रूप काय असेल तर 2 एक्स वर्ग अधिक 8 वाय वर्ग अधिक 18 वजा 24 वाय हे आपल्याला दिलेल्या बहुपदीचं सरळ रूप आहे. म्हणजेच काय आपल्या पहिल्या उदाहरणाचं हे उत्तर आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे कंसामध्ये 3 के वजा 4 आर वजा 2 एम कंसाचा वर्ग वजा 3 के अधिक 4 आर वजा 2 एम कंसाचा वर्ग. तर पहिल्या कंसामधील ए बरोबर काय आहे? 3 के, बी ची किंमत आहे वजा 4 आणि सी ची किंमत आहे वजा 2. तर दुसऱ्या कंसामध्ये ए ची किंमत आहे 3 के, बी ची किंमत आहे 4 आर आणि सी ची किंमत काय आहे? वजा 2 एम. तर आपण या किमती लिहून घेतल्यामुळे काय होतं, तर आपल्याला उदाहरण सोडत असेल त्या किमती ठेवायला पटकन म्हणजे सोपं जातं, आपण त्या किमती पटकन तिथे ठेवू शकतोय. यानंतर आपण ते सूत्र लिहून घेतलेलं आहे. आता काय करूयात, सूत्रामध्ये या किमती ठेवूयात आणि उदाहरण सोडवूयात. बरोबर काय होईल आता ए वर्ग म्हणजेच काय 3kचा वर्ग. आधी आपण ह्या किमती ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण ह्या किमती ठेवणार आहोत. 3k वर्ग अधिक बी किती आहे आपला वजा 4r वर्ग अधिक सी किती आहे आपला वजा 2m वर्ग अधिक 2 गुणिले 3k गुणिले वजा 4r अधिक 2 गुणिले बी किती आहे आपला वजा 4r गुणिले सी किती आहे वजा 2m अधिक 2 गुणिले ए किती आहे 3k गुणिले सी किती आहे आपला वजा 2m वजा, हे वजा चिन्ह आपण इथे देत आहोत. नंतर आता या दुसऱ्या कंसातील किमती सूत्रामध्ये ठेवूयात. ए किती आहे इथे सुद्धा 3k वर्ग अधिक बी किती आहे 4r वर्ग अधिक सी किती आहे वजा 2m वर्ग अधिक 2 गुणिले काय होईल आता इथे ए किती आहे इथे 3k गुणिले 4r अधिक 2 गुणिले बी किती आहे 4r गुणिले 2m अधिक 2 गुणिले 3k C किती आहे वजा 2m गुणिले वजा 2m बरोबर काय होईल आता 3चा वर्ग 9k वर्ग अधिक 4चा वर्ग काय आहे 16r वर्ग अधिक 2चा वर्ग काय आहे 4m वर्ग. आता इथे काय होईल अधिक वजा वजा होतील, 3 2 6 6 24 kr. आता इथे सुद्धा काय होईल इथे अधिक आहे इथे वजा वजा यांची अधिक होईल म्हणून आपण इथे डायरेक्ट अधिक घेऊयात. काय होईल बे दोन्ही चार सॉरी 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 काय होईल RM किंवा MR कसंही लिहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे काय होईल ते अधिक आहे इथे वजा आहे त्यामुळे ते काय होईल वजा चिन्ह येईल. त्यानंतर 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, 12 काय होईल KM. हा पहिला कंस आपला पूर्ण झालेला आहे. आता दुसरं सोडूयात. वजा वजा चिन्ह आपण आहे तसं देत आहोत. 3चा वर्ग काय होईल पुन्हा 9k वर्ग अधिक 4चा वर्ग 16r वर्ग अधिक 2चा वर्ग 4m वर्ग. आता इथे सुद्धा अधिक चिन्ह आहे असेल 3 दोन्ही 6 6 24 kr. यानंतर इथे काय होईल अधिक वजा वजा होईल आणि काय होईल 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 MR. यानंतर इथे सुद्धा अधिक वजा काय होईल वजा होईल 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12 KM.
आता आपण काय करूयात, हा कंस काढून टाकूयात आणि सगळी बहुपदी एकत्र लिहूयात. काय होईल, 9k वर्ग अधिक 16r वर्ग अधिक 4m वर्ग वजा 24kr अधिक 16mr वजा 12km वजा 9k वर्ग. आता वजा अधिक काय होईल इथे, वजा 16r वर्ग, पुन्हा वजा अधिक वजा 4m वर्ग, पुन्हा अधिक वजा वजा 24kr वजा वजा अधिक होईल, काय होईल 16mr, पुन्हा वजा वजा अधिक होईल, काय होईल 12km. तर काय करूयात, एकसारखी पदे असणारी चल असणारी पदे एकत्र लिहूयात. पण काय होईल, 9k वर्ग वजा 9k वर्ग, हा 9k वर्ग आणि हा वजा 9k वर्ग, यानंतर अधिक 16r वर्ग वजा 16r वर्ग, यानंतर अधिक 4m वर्ग, यानंतर वजा 4m वर्ग वजा 24kr वजा 24kr अधिक 16mr अधिक 16mr, नंतर वजा 12km अधिक 12km. आता काय होईल इथे, अधिक 9k वर्ग वजा 9k वर्ग हे एकमेकांना निघून जातील. 9k वर्ग वजा 9k वर्ग शून्य होईल, मग शून्य काय आपण इथे घेणार नाही आहोत. यानंतर 16r वर्ग वजा 16r वर्ग हे सुद्धा एकमेकांना निघून जातील. यानंतर 4m वर्ग वजा 4m वर्ग हे सुद्धा एकमेकांना निघून जातील. यानंतर वजा 24kr वजा 24kr यांची बेरीज होईल. बेरीज किती मिळेल आपल्याला, तर वजा 48kr वजा 48kr. यानंतर अधिक 16mr अधिक 16mr यांची सुद्धा काय होईल, बेरीज होईल. 16 16 32 mr, काय होईल अधिक 32 mr आणि हे वजा 12km अधिक 12km सुद्धा एकमेकांना निघून जातील. म्हणजे ह्या दुसऱ्या बहुपदीचं सरळ रूप काय असेल, वजा 48kr अधिक 32 mr. यानंतर तिसरं उदाहरण आहे, पहिल्या कंसामध्ये 7a वजा 6b अधिक 5c चा वर्ग अधिक दुसऱ्या कंसामध्ये 7a अधिक 6b वजा 5c कंसाचा वर्ग. तर पहिल्या कंसामधील a ची किंमत काय आहे 7a, b ची वजा 6b आणि c ची 5c. तर दुसऱ्या कंसामध्ये काय आहे, a बरोबर 7a, b ची किंमत काय आहे 6b आणि c ची किंमत काय वजा 5c. यानंतर आपण ते सूत्र लिहून घेतलेले, त्या सूत्रामध्ये किमती ठेवूयात. पहिला हा कंस सोडूयात, त्यानंतर या कंसातील किमती घेऊयात आपण. म्हणून काय होईल, a वर्ग म्हणजेच काय 7a चा वर्ग अधिक बी काय आपला वजा 6b, म्हणून काय होईल 6bचा वर्ग अधिक सी काय आहे 5c, 5cचा वर्ग अधिक 2 गुणिले 7a गुणिले वजा 6b अधिक 2 गुणिले वजा 6b गुणिले 5c अधिक 2 गुणिले 7a गुणिले 5c. नंतर अधिकचं चिन्ह आपण आहे तसं घेऊयात. अधिक नंतर या दुसऱ्या कंसातील किमती सूत्रामध्ये ठेवूयात. इथे सुद्धा काय होईल 7aचा वर्ग अधिक 6bचा वर्ग अधिक वजा 5cचा वर्ग अधिक 2 गुणिले 7a गुणिले 6b अधिक 2 गुणिले 6b गुणिले वजा 5c अधिक 2 गुणिले 7a गुणिले वजा 5c बरोबर काय होईल 7चा वर्ग काय आहे 49a वर्ग अधिक 6चा वर्ग 36b वर्ग अधिक 25c वर्ग. मग इथे काय होईल अधिक वजा वजा होईल 7 दुनी 14 आणि 14 सक्क काय होतं 84 किंवा 7 सक्क 42, 42 दुनी 84 a b. यानंतर इथे सुद्धा काय होईल अधिक वजा वजा होईल 7 दुनी 12, 12 पंचे 60, 60 BC अधिक 7 पाचे 35, 35 दुनी 70 किंवा 7 दुनी 14, 14 पाचे 70 AC. तसाच हा पण कंस सोडवूयात. अधिक इथे सुद्धा काय होईल 7चा वर्ग 49a वर्ग अधिक 6चा वर्ग 36b वर्ग अधिक 5चा वर्ग 25c वर्ग अधिक 7 दुनी 14, 14 सक्का 84 AB. आता इथे काय होईल अधिक वजा वजा होईल आणि काय होईल 7 दुनी 12, 12 पंचे 60 BC. यानंतर इथे सुद्धा अधिक वजा काय होईल वजा होईल आणि 7 दुनी 14, 14 पंचे 70 AC बरोबर. आता ह्यांचा कंस काढून टाकूयात आणि सर्व बहुपदी आपण एकत्र लिहूयात. काय होईल 49a वर्ग अधिक 36b वर्ग अधिक 25c वर्ग वजा 84ab वजा 60 BC अधिक 70 AC अधिक 49a वर्ग अधिक 36b वर्ग अधिक 25c वर्ग अधिक 84ab वजा 60 BC वजा 70 AC. आता इथं अधिक चिन्ह असल्यामुळे या चिन्हामध्ये काही फरक पडलेला नाहीये, अधिक वजा वजाच होईल, पुन्हा अधिक वजा वजा, त्यामुळे आपण हे आहे तशी चिन्ह घेतलेली आहेत.
आता समान चले असणारी पदे आपण एकत्र घेऊयात. काय होईल? 49 ए वर्ग अधिक 49 ए वर्ग अधिक 36 बी वर्ग अधिक 36 बी वर्ग अधिक 25 सी वर्ग अधिक 25 सी वर्ग वजा 84 ए बी अधिक 84 अधिक 84 ए बी, यानंतर वजा 60 बी सी वजा 60 बी सी अधिक 70 ए सी वजा 70 ए सी बरोबर. तर काय होईल? 49 आणि 49 यांची बेरीज होईल. काय होईल? 98 ए वर्ग. यानंतर 36 आणि 36 यांची सुद्धा काय होईल? बेरीज होईल. दोन्हीला अधिक चिन्ह आहे त्यामुळे यांची सुद्धा बेरीज होईल. काय होईल? 72 बी वर्ग. यानंतर 25 अधिक 25 यांची सुद्धा बेरीज होईल. दोन्हीला अधिक चिन्ह आहे. 25 अधिक 25 काय? 50 सी वर्ग. यानंतर वजा 84 ए बी अधिक 84 ए बी एकमेकांना निघून जातील. अधिक वजा वजा होईल म्हणजे 0 येईल. 0 काय आपण ते लिहिणार नाही आहोत. यानंतर वजा 60 बी सी वजा 60 बी सी यांची काय होईल? बेरीज होईल आणि चिन्ह समानतेच येईल. 120 बी सी. यानंतर अधिक 70 ए सी आणि वजा 70 ए सी सुद्धा एकमेकांना काय होतील? निघून जातील. तर तिसऱ्या प्रश्नाचं सुद्धा आपल्याला सरळ रूप इथे मिळालेलं आहे. काय आहे ते? 98 वर्ग अधिक 72 बी वर्ग अधिक 50 सी वर्ग वजा 120 बी सी. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.